नमस्कार, आपण पाहत आहात S P nine news channel Marathi. आता सध्या आपण आहे कोल्हापूर नगरीमध्ये. कोल्हापूर नगरीमध्ये शिवस्वराज्य रथयात्रा कोल्हापूर नगरीमध्ये आले आहे. तरी या रथयात्रेनिमित्त आपल्यासोबत आहेत डॉक्टर स्वाती पाटील मॅडम. मॅडम, शिवस्वराज्य रथयात्रा आपल्या कोल्हापूर नगरीमध्ये आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात तर एक आपल्या जिव्हाळ्याचा विषय आहे आणि आत्ताच तुम्ही जस्टच थोड्या वेळापूर्वी महाराजांच्या या पुतळ्याचा अ, औक्षण केलं. तुमची काय प्रतिक्रिया आहे?
नमस्कार. तसं तर शिवस्वराज्य यात्रा ही नेहमीच मराठी माणसांच्या हृदयात रोजच असते असं मला वाटतं, कारण महाराजांची विचारधारा घेऊनच आपला महाराष्ट्र पुढं आतापर्यंत पुरोगामी विचारसरणीनं पुढं गेलेला आहे. अ, छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या महाराष्ट्राचे कुलदैवत आणि संपूर्ण महाराष्ट्रवासियांची अस्मिता आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. अशीच आमुची आई असते सुंदर रूपवती, मीही सुंदर झालो असतो वदले छत्रपती, ही विचारांची संस्कारांची शिदोरी घेऊन आपले महाराज जे आपल्याला विचारांची शिदोरी देऊन गेलेले आहेत, ती शिदोरी आज आपण संपूर्ण विश्वामध्ये रुजवायला निघालो, ही खरोखर मानाची गोष्ट आहे असं वाटतंय. हा पुतळा जपान इथे रवाना होणार आहे. जपान हा देश सुद्धा खूप सांस्कृतिक आणि सुसंस्कृत म्हणून ओळखला जातो. अशा ठिकाणी महाराजांची विचारधारा रुजत आहे, हा एक महाराष्ट्राची कन्या म्हणून फार गौरवाचा क्षण आहे असं मला वाटतं. तसंच या रथयात्रेला मी खूप शुभेच्छा देते आणि महाराजांना त्रिवार अ, वंदना करते, त्रिवार मुजरा करते. अ, एवढंच मला मी बोलते. धन्यवाद.